कर्नाटक राज्यातील बीदर जिल्ह्याच्या बसवकल्याण तालुक्याचे आमदार श्रीमान शरणू सलगर यांनी राज्याच्या विधानसभेमध्ये बोलत असताना बसवकल्याण तालुक्यातील काही गावामध्ये आजही मराठी शाळा असल्याचा दाखला देत असतानाच मराठी शाळा बंद करून कन्नड शाळा प्रारंभ करण्याविषयी उद्गार काढले. मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो, भारत देश हा लोकशाही प्रधान राष्ट्र आहे. लोकांनी लोकांसाठी लोकांवर चालवलेली राज्यपद्धती म्हणजे लोकशाही. या राष्ट्रात आपल्या मातृभाषेत बोलण्याचा, शिकण्याचा पूर्णतः अधिकार असताना आपण मात्र मराठी भाषिकांची गळचेपी करण्याचा प्रयास एक आमदार म्हणून केलेला आहात. मी एक वकील म्हणून, एक कीर्तनकार म्हणून व मराठी भाषिक म्हणून या शब्दाचं तीव्र शब्दामध्ये मी खंडन करतोय आणि आपणास सांगू इच्छितो, आपल्याला जनप्रतिनिधीमधून दिलेले जर अधिकार असतील तर लोकांना देखील विशेष अशा प्रकारचे अधिकार आहेत. आपण मानव हक्काचं उल्लंघन करत असाल, आपण मातृभाषेतून बोलण्यासाठी, शिकण्यासाठी उत्सुक असलेल्या लोकांना त्यांच्या हक्कावरती गदाप्रहार करण्याचा प्रयास करत असाल तर ते पूर्णतः चुकीचं आहे. आमच्या बीदर जिल्ह्यामध्ये केवळ मराठीच नाही तर इंग्रजी माध्यमातल्या शाळा आहेत, उर्दू माध्यमातल्या शाळा आहेत, इतर सीमावर्ती भागामध्ये तमिळ भागातल्या शाळा, तमिळ माध्यमातल्या शाळा आहेत. असं सर्व असताना देखील आपण केवळ मराठी भाषिक शाळाविषयी बोलणं कितपत योग्य आहे? मराठी भाषिक लोकांना त्यांचे स्वतंत्र हक्क नाही आहेत का? कोणते पालक तुम्हाला सांगितलेले आहेत की आम्हाला मराठी माध्यमातून शिकवायचं नाही आहे म्हणून? पालकांची इच्छा असताना देखील जर कोणी शाळा बंद पाडण्याचा षडयंत्र जर करत असेल तर एक वकील म्हणून, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक कीर्तनकार म्हणून मी माझ्या जिल्ह्यातील मराठी भाषिकांना वचन देतोय की आपली इच्छा असताना कोणीही तिथली मराठी भाषिक शाळा बंद पाडू शकत नाही. आपण आपल्या पाल्यांना मराठी भाषिक शाळेमध्ये जर ॲडमिशन केलात तर निश्चितच ती शाळा चालू ठेवावी लागेल. आणि जर तिथं विद्यार्थी असताना जर शासन जरी शाळा बंद करण्याचा जर प्रयास करेल तर आम्ही मानव हक्क आयोगाकडे दाद मागू. गरज पडल्यास हायकोर्टामध्ये जनहित याचिका देखील दाखल करू. कुणी घाबरण्याचं कारण नाही, कुणी याचं बाऊ करण्याचं कारण नाही. पुनश्च एकदा आमदारांना मी सांगू इच्छितो की मराठी भाषिकांना छेडण्याचं काम करू नका, मराठी भाषिकांना डिवचण्याचं काम करू नका. ते कन्नड प्रेमी देखील आहेत, कन्नडचा मान राखतात, तुम्ही देखील मराठीचा मान राखा. एवढंच या माध्यमातून आपल्याला एकट्यालाच नसून इतर कर्नाटक राज्यातील जे कोणी लोकप्रतिनिधी असतील त्यांनी देखील याचं भान ठेवायला हवं असं या माध्यमातून सांगू इच्छितो.